और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महालक्ष्मी सामाजिक संस्था आणि सार्वजनिक दहीहंडी उत्सव समितीची ही दहीहंडी शूर पोलीस शिपाई अनिल लक्ष्मण अशान यांच्या स्मरणार्थ कॅम्प 4 मधील धर्मवीर आनंद दिघे चौकात आयोजित करण्यात आली होती. या दहीहंडीला 8 थरांची सलामी देणाऱ्या म्हसोबा आणि आई एकवीरा मंडळांना दहीहंडी फोडण्याचा संयुक्त मान देत 55,000चं बक्षीस देण्यात आलंय. तर दुसरे बक्षीस वसारगावच्या 7 थर रचणाऱ्या मंडळाला दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक देण्यात आलं. उल्हासनगरमधील सर्वात मोठी व आकर्षक दहीहंडी म्हणून महालक्ष्मी सामाजिक संस्थेच्या सार्वजनिक दहीहंडीचा लौकिक आहे. उपस्थितांसाठी लावणीचा रंगारंग कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, दिलीप गायकवाड, नाना बागुल यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. या हंडीला परिसरातील जवळपास 40 पथकांनी सलामी दिली. शहरातील आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागातील खेळाडू व कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून आम्ही दरवर्षी या दहीहंडीचं आयोजन करतो, असं मंडळाचे संयोजक आणि शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख अरुण अशान यांनी सांगितलं.
महालक्ष्मी समाजसेवा संस्था यांनी आयोजित केलेली अनिल लक्ष्मण आशान यांच्या स्मरणार्थ अनिल मित्रमंडळ हे गेल्या कित्येक वर्षापासून या दहीहंडीचे आयोजन करत होते, परंतु ह्या वर्षी महालक्ष्मी समाजसेवा संस्थेने या दहीहंडीचं आयोजन करून या ठिकाणी सालाबादाप्रमाणे यंदाही जवळजवळ 40 पथकांनी या ठिकाणी सलामी दिलेली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने 8 थर लावण्याचा हा जो विक्रम आहे हा या नेताजी चौकामध्ये झाला. मानेरा गावच्या म्हसोबा मित्र मंडळाने 8 थर लावता लावता त्यांचे 9व्या थराचा प्रयत्न होता पण तो राहिला आणि मानेरा गावाचे 2 पथक आई एकविरा आणि म्हसोबा या दोघांनी मिळून आजच्या या हंडीचा मान मिळवला आहे. आणि वसार गाववाले ज्यांनी 7 थर लावले होते त्यांना दुसऱ्या नंबरचं प्राईज देऊन त्यांचा पण मान इथे ठेवण्यात आलेला आहे. मला असं वाटतं या उल्हासनगर शहरामध्ये या आजूबाजूच्या खेडेगावातील आणि या बाजूच्या संपूर्ण परिसरातील ही मंडळी गेले कित्येक वर्ष दहीहंडीचा सराव करतात आणि त्या सरावानंतर ही हंडी फोडली जाते. आज एकदम म्हणजे हर्ष उल्हासामध्ये आणि कायद्याचं नियमामध्ये अगदी 10 वाजेच्या अगोदर ही हंडी फोडून सगळ्यांनी या हंडीचा लाभ घेतलेला आणि मंडळांनी पण या हंडीचं समाधान व्यक्त केलेलं आहे. मी सर्व या उल्हासनगरवासियांचे, या इकडच्या रहिवाशांचे, या इकडच्या व्यापाऱ्यांचे, मंडळांचे आणि ज्या ज्या संस्थेनी मला सहकार्य केलं त्या सहकार्यांचे, पोलीस डिपार्टमेंटचे, MSCBचे, महानगरपालिकेचे, आरोग्य विभागाचे, या सगळ्या लोकांचे मी खास करून धन्यवाद मानतो. खास करून सिंधी समाजाचा धन्यवाद मानतो की चालियाचा उत्साह असताना सुद्धा त्यांनी या इकडे सहकार्य करून या सगळ्या गोष्टीला त्यांनी आज आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल महालक्ष्मी समाजसेवा संस्था यातर्फे मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. मला असं वाटतं की पुढच्या वर्षीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हंडी अशाच पद्धतीने होईल एवढा विश्वास बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.